नागपूर जिल्ह्यातील वाठोडा पोलीस स्टेशनचे डीबी पथक धडक कारवाई करत मोठे सत्य उघडले. अवैधरित्या ज्वलनशील पदार्थ डिझेलची मोठ्या प्रमाणात साठवणूक करणारे दोघे आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. या कारवाईत तब्बल एक हजार पंचवीस लिटर डिझेलसह मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून परिसरातील नागरिकांच्या जीवितास धोका टाळण्यासाठी पोलिसांनी तत्पर कारवाई केली आहे.
रविवारी दुपारच्या सुमारास वाठोडा पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाला गुप्त माहिती मिळाली की पवनपुत्र नगर प्लॉट नंबर छेचाळीस येथील आउट हाऊस रूममध्ये मोठ्या प्रमाणावर डिझेल साठवले गेले आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार या ठिकाणी छापा टाकण्यात आला आणि सचिन संतोष बेनी बागडे वयवर्ष सत्तावीस राहणार आराधना नगर बेडगाव आणि आशिष मनभरण यादव वयवर्ष एकवीस मुडगाव येथे राहणारे रामपूर बालेगाव मध्य प्रदेश नामक दोन आरोपींना अटक करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावरून चौतीस प्लास्टिक कॅनमध्ये भरलेले एक हजार पंचवीस लिटर डिझेल जप्त केले. तसेच एक मोटर, डिझेल भरण्यासाठी मोठी चाळी आणि आरोपींच्या अंगझडतीतून रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. या जप्त केलेल्या डिझेलची किंमत अंदाजे शहाण्णव हजार तीनशे पन्नास रुपये, एकूण मुद्देमालाची किंमत एक लाख नऊशे पन्नास रुपये इतकी आहे. ही धोकादायक साठवणूक परिसरातील नागरिकांच्या जीवन आणि मालमत्तेस गंभीर धोका निर्माण करीत होती. पोलिसांनी कलम दोनशे सत्याऐंशी भारतीय दंड संहिता कलम तीन सात अत्यावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू केला आहे. डीबी पथकाच्या तत्पर कारवाईमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची जाणीव निर्माण झाली आहे.
वाठोडा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे प्रमुख Swapnil Raut, P S I Swapnil Raut, P S I Atul Pawar, P S I Krishna Salunke व त्यांची टीम यांनी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक बेकायदेशीररित्या आणि धोकादायक पद्धतीने जे अ, अत्यावश्यक वस्तू प्रतिबंध अधिनियममध्ये जे अ, मोडतात अशा प्रकारचं ते डिझेल अ, एका ठिकाणी साठवून ठेवल्याबाबत माहिती आमच्या तपास पथकाला मिळाली होती. तर त्या माहितीच्या आधारे अ, त्यांनी त्या ठिकाणी रेड कारवाई केली. त्या रेडमध्ये जवळपास एक हजार लिटर वेगवेगळ्या कॅन मध्ये भरून ठेवलेलं डिझेल तिथे मिळून आलं. तो आरोपी ते डिझेल वेगवेगळ्या ठिकाणाहून आणायचा चोरीच्या माध्यमातून आणि कमी भावामध्ये विकायचा. त्याबद्दल आता अधिक माहिती आमचे स्वप्नील राऊत, तपास पथक प्रमुख हे देते.
काल रोजी आम्हाला माहिती मिळाली दुपारी की एका ठिकाणी पवनपुत्रनगर मध्ये एका ठिकाणी डिझेलचा साठा केलेला आहे आणि हा व्यक्ती बाहेरून दुसऱ्याकडून डिझेल घेतो आणि जे पेट्रोल पंपावर भाव आहेत त्याच्यापेक्षा पाच एक रुपयांनी कमी भावात तो लोकांना उपलब्ध करून देतो.
त्या माहितीवरून आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सरांच्या मार्गदर्शनात तपास पथक सोबत <clears throat> घेऊन सदर ठिकाणी पोहोचलो, शहानिशा केली तर आम्हाला तिथे जवळपास एक हजार पंचवीस लिटर डिझेल मिळून आलं. आम्ही ते डिझेल जप्त केलेलं आहे आणि त्यातील आरोपी जे आहेत सचिन बेनीबागडे व त्याचा एक सहकारी आशिष यांना ताब्यात घेतलं आणि पुढील कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे.
अ, हा डिझेल कुठनं येत होता की चोरीचा होता की कशा प्रकारे हा पेट्रोल पंपवरून आणायचा, काय कुठनं काय माहिती आहे त्यांना?
त्यांचं असं म्हणणं आहे तात्पुरतं तरी की हे जे डिझेल होतं हे ड्रायव्हर लोक आम्हाला विकत होते आणि तो आम्ही साठा करत होतो आणि पेट्रोल पंपपेक्षा पाच ते दहा रुपये कमी भावाने इतर लोकांना विकत होतो, म्हणजे काही फायदा यांना सुद्धा होत होता.
अ, कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि कुठले कुठले अधिकारी याच्यामध्ये काम करणार आहेत, समोरही तपास करणार, काय सांगाल?
D C P Zonepur madam Rashmita Rao madam तसेच ए सी पी शिरस्कर साहेब सक्करदरा विभाग यांनी आम्हाला वेळोवेळी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा प्रकारचे कोणते अवैध धंदे असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्या धर्तीवरच हे अवैध धंदा जो आहे तो काल निदर्शनास आल्यावर तात्काळ त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. यामध्ये तो अवैध धंद्याला निर्बंध झालाच, त्याचबरोबर उघड्यावर अशा प्रकारे निष्काळजीपणे ज्वलनशील पदार्थ विकणे हे एक प्रकारे मोठ्या एखाद्या अनुचित प्रकार घडण्यासाठी किंवा एखादा ज्वलन स्फोट वगैरे असं वेगळा अनुचित प्रकार घडण्यासाठी सुद्धा कारणीभूत होऊ शकत होतं, त्यालाही प्रतिबंध झालेला आहे. पोलीस स्टेशन वाठोडा हद्दीमध्ये अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारचे जर अवैध धंदे कोणत्याही व्यक्तीला दिसून आले तर त्यांनी निसंकोचपणे पोलीस स्टेशन वाठोडा येथील इथे कळवावे, आमच्या आम्हाला कळवावे, आमच्या तपास पथकाला कळवावे, त्याच्यावर निश्चितपणे आम्ही कारवाई करू.
वाठोडा पोलीस स्टेशनच्या धडक कारवाईने नागरिकांचे जीवन व मालमत्ता सुरक्षित ठेवण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अशा तत्पर कारवाईमुळे अवैध व्यवहारांवर नकेल टोळे फासण्याचा संदेश पोलीस प्रशासनाने दिला आहे.